Audio Jungle. Audio Jungle.
Khopoli नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं सर्वच राजकीय पक्षांनी प्रचार यंत्रणेवर भर देत मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या असता परिवर्तन विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांनीही मतदारांच्या गाठीभेटी घेत आपला वचननामा सादर केला असता प्रभाग क्रमांक 10मधील नगरसेवक पदाचे उमेदवार उबेद पटेल, मेघा वाडकर, दर्शना आंग्रे यांच्या प्रचार रॅलीला जनमानसाकडून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. तर यावेळी नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुनील पाटील यांनी आपले मत मांडताना म्हणाले की, घड्याळाला दिलेले मत फुकट जाणार नसून हे मत पुढील काळात सार्थकी लागणार असल्याचे मत त्यांनी व्यक्त करत मतदारांकडून मिळत असलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाचे आभार व्यक्त केले आहेत.
सुनील भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चा बच्चा जानता है,
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
अरे सुनील भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुनील भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे विरोधकांना एकच भीती, सुनील भाऊ. अरे विरोधकांना एकच भीती, अरे विरोधकांना एकच भीती. अरे बच्चा बच्चा बोलता है, अरे सुनील भाऊंना मत म्हणजे, अरे सुनील भाऊंना मत म्हणजे, सुनील भाऊ, तुम आगे बढ़ो.
पक्षाचा आपली निशाणी, निशाणी.
अरे सुनील भाऊ, तुम आगे बढ़ो. अरे सुनील भाऊ, तुम आगे बढ़ो. मेघा ताई, तुम आगे बढ़ो. दर्शन ताई, तुम आगे बढ़ो. अरे उमेद भाई, तुम आगे बढ़ो. आपली निशाणी. अरे सकाळ, दुपार, संध्याकाळ, आपली निशाणी.
पण संपूर्ण खोपोली शहरामध्ये सार्वत्रिक नगरपरिषद निवडणूक 2025 या सामोरे जात असताना प्रभाग क्रमांक 10मध्ये आज खऱ्या अर्थाने बजरंगबलीच्या साक्षीने हनुमान मंदिरामध्ये आम्ही श्रीफळ फोडून त्या ठिकाणी सुरुवात आजच्या या प्रचाराची आम्ही या ठिकाणी केलेली आहे. प्रचार सुरुवात करत असताना या होम वॉर्डमध्ये आमच्या ह्या बालेकिल्ल्यामध्ये जे उमेदवार दिलेत ते आम्ही नागरिकांना, इथल्या स्थानिकांना विश्वास घेऊनच ते उमेदवार दिले आणि म्हणूनच सांगायला अभिमान वाटते की जे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीशी संपूर्ण आपण पाहताय स्थानिक मंडळी सर्व या ठिकाणी उतरलेली आहेत. कुठलाही एकही माणूस या ठिकाणी भाड्याने न आणता या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन, सर्व कार्यकर्त्यांना घेऊन, स्थानिक सर्व नागरिकांना घेऊन या ठिकाणी हा प्रचार सुरू झालेला आहे. आपल्याला सांगायला अभिमान वाटेल की माझ्याबरोबर मी तर नगराध्यक्षपदावर थेट जनतेतला नगराध्यक्ष म्हणून उमेदवार आहे, परंतु आमचा अ गटातील उमेदवार मेघा प्रसाद वाडकर या आहेत. त्याचबरोबर दुसऱ्या ब गटाचे आमच्या उमेदवार दर्शना चंद्रान आंग्रे या आहेत. त्याचबरोबर आमचे मित्र क गटाचे उमेदवार उमेदभाई पटेल आहेत. आणि अशी ही चार मंडळी आम्ही सर्वांना विश्वास या ठिकाणी मंडळी ह्या उमेदवार म्हणून दिले आहेत. नक्कीच ते विजय होतील, त्यात तीळ मात्र शंका नाही, परंतु अधिकच्या फरकाने कसे निवडून येतील यासाठी सर्व ही मंडळी या ठिकाणी काम करते. प्रचार हा घरोघरात पोहोचलेला आहे, परंतु या प्रचार रॅलीच्या माध्यमातून एकच मी माझ्या शिलपाटावासियांना आव्हान करेन, म्हणजे प्रभाग 10च्या नागरिकांना, की हे चारही उमेदवार, नगराध्यक्षाचे उमेदवार आणि तीन आपले नगरसेवकाचे उमेदवार यांना प्रचंड मतांनी निवडून द्या. हा मत आपला काही फुकट जाणार नाही. हा मत म्हणजे विकासाला मत असणार आहे आणि एका वृत्तीच्या विरोधामध्ये हा मत आपला असणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला सांगायला अभिमान वाटेल की आमची जनता ही सुज्ञ आहे आणि माझ्या तिन्ही उमेदवारांना आणि माझ्यासहित सर्वांना निवडून देऊन प्रचंड मताधिक्य देतील, एवढंच आपल्याला मी आश्वासित होतो. आणि सर्व नागरिकांना माझ्या पुन्हा एकदा आव्हान करतो, घड्याळाच्या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मताने निवडून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
सुनील.